खोटी तक्रार दिल्याप्रकरणी फर्यादीवर करडी पोलिसांची कारवाई. करडी पोलीस ठाण्यात एका इसमाने खोटी तक्रार दाखल करून पोलिसांची दिशाभूल केली होती. या प्रकरणी पोलिसांनी सखोल तपास करून अखेर तक्रारदारावरच गुन्हा दाखल केला आहे. दिनांक 20 जुलै 2025 रोजी हरिदास सखाराम पडोळे, वय 65 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार मांडवी, तालुका व जिल्हा भंडारा यांनी करडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती की ते आपल्या दुचाकी क्रमांक MH 35 E 5480 वरून दुधारा येथे जात असताना ढिवरवाडा जंगल परिसरात दोन अनोळखी व्यक्तींनी काठी फेकून त्यांना खाली पाडले आणि त्यांच्याकडून 73,000 रुपये जबरदस्तीने हिसकावून जंगलात पळून गेले. या तक्रारीवरून पोलिसांनी जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास ठाणेदार गोरक्षनाथ नागलोत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. घटनास्थळी श्वान पथक, तांत्रिक पुरावे आणि साक्षीदारांच्या चौकशीद्वारे पोलिसांनी सखोल तपास केला असता तक्रार ही खोटी असल्याचं निष्पन्न झाले. तपासातून स्पष्ट झाले की फर्यादी हरिदास पडोळे हे शासनाच्या निराधार योजनेस पात्र असलेल्या नागरिकांची कागदपत्रे घेऊन कमिशन बेसवर दुसऱ्या एजंटकडे पाठवत होते. त्यासाठी प्रत्येकी 500 रुपये कमिशन स्वतःकडे ठेवून उर्वरित रक्कम एजंटला देत असत. या कामातून त्यांच्याकडे सुमारे 63,000 रुपये जमा झाले होते. त्यातील 59,500 रुपये संबंधित एजंटला द्यायचे होते. परंतु घटनेच्या काही दिवसांपूर्वी फर्यादीकडील 73,000 रुपये गहाळ झाले होते. त्यामुळे एजंटला पैसे द्यायची वेळ टाळण्यासाठी त्यांनी बनावट तक्रार दाखल केली होती. तपासानंतर ठाणेदार नागलोत यांनी दिलेल्या फर्यादीवरून हरिदास सखाराम पडोळे यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम 217 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. करडी पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की कोणत्याही प्रकारची घटना घडल्यास तिची खरी व वस्तुनिष्ठ माहिती पोलिसांना द्यावी. खोटी किंवा बनावट माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल करू नये, असं आवाहन ठाणेदार गोरक्षनाथ नागलोत यांनी केले आहे. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.